नमस्कार, sarita's kitchen Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता अगदी झटपट तयार होणारी आणि घट्टसर गावरान पद्धतीची भाजी बनवतोय. त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान तडतडले की इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो कांदा यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. कांदा जास्त लालसर होऊ द्यायचा नाही, फक्त गुलाबी रंग येईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा मध्यम आचेवरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतलाय. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यामध्ये घालायचा आणि मध्यम आचेवरती कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो पटकन भाजला जावा, छान मौसूद भाजला जावा यासाठी थोडंसं मीठसुद्धा घालू शकता. तर इथे मी टोमॅटोसुद्धा कांद्यासोबत मध्यम आचेवरती छान मौसूद होईपर्यंत भाजून घेतलाय. आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. ही मिरची पावडर तिखट नाहीये, मी फक्त कलरसाठी वापरतीये. एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धणे पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो घालायचा. आणि आता मध्यम आचेवरती हे सर्व पावडर मसाले कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचे. मसाले परतून घेत असताना जर कोरडे वाटले तर यामध्ये छोटी अर्धी वाटी किंवा 9 ते 10 चमचे पाणी घालायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मसाला भाजून घेताना कोरडा झालेला वाटतोय, त्यामुळे मी सुद्धा यामध्ये छोटी अर्धी वाटी पाणी घातलं आहे. आता या पाण्यामध्येच मध्यम आचेवरती हा मसाला छान शिजवून घ्यायचा. मसाल्याला छान तेल सुटतं यामुळे आणि तयार केलेली भाजी ही चवीला एकदम मस्त लागते, कारण मसाला पाण्यामध्ये अशा पद्धतीने शिजवून घेतला की त्याचा कच्चेपणा पूर्णपणे निघून जातो. तर इथे तुम्ही बघू शकता मध्यम आचेवरती मसाला पाण्यामध्ये छान तेल सुटेपर्यंत मी शिजवून घेतलाय. इथे तुम्ही मसाल्याचा कलरसुद्धा पाहू शकता, त्याचप्रमाणे मसाल्याला तेल किती छान सुटले ते सुद्धा पाहू शकता. तर इथे मसाला एकदम परफेक्ट भाजून झाला आहे. त्यानंतर आता यामध्ये इथे मी 2 मध्यम आकाराचे बटाटे असे उभे काप करून घेतले आहेत आणि बटाटे मी सालीसहित घेतले आहेत आणि बटाटे चिरून मी पाण्यामध्ये ठेवले होते म्हणजे ते काळे पडणार नाहीत. आता हे चिरून घेतलेले बटाटे भाजून घेतलेल्या मसाल्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर हे बटाटेसुद्धा आता मसाल्यासोबत मीडियम टू लो फ्लेमवरती 1-2 मिनटं छान असे परतून घ्यायचे. तर इथे बटाटे मी मसाल्यासोबत छान 1-2 ते 3 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती परतून घेतले आहेत आणि तुम्ही इथे आत्ताच मसाल्याचा कलरसुद्धा पाहू शकता किती मस्त वाटतोय. त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं. तर इथे तुम्हाला जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे तेवढं यामध्ये पाणी घालू शकता. मी ही रस्सा भाजी 3 ते 4 जणांसाठी बनवतेय, त्यामुळे यामध्ये 2 ग्लास पाणी घालणार आहे.
पाणी घातल्यानंतर एकदा सर्व मसाले आणि बटाटे पाण्यासोबत एकसारखे मिक्स करून घ्यायचे. सर्व साहित्य पाण्यासोबत एकसारखं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. तुम्ही जर टोमॅटो भाजून घेत असताना त्यामध्ये मीठ घातलं असेल तर या स्टेपला मीठ थोडंसं बेताने घाला. त्यानंतर मीडियम टू लो फ्लेमवरतीच ही रस्सा भाजी 2 ते 3 मिनटं छान खळखळून उकळवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मीडियम टू लो फ्लेमवरती ही रस्सा भाजी मी 2 ते 3 मिनटं छान अशी उकळवून घेतली आहे. त्यानंतर आता यामध्ये 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं. तर इथे मी पोहे खायच्या चमच्याने 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातलं आहे. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी छान एकसारखी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि 15 ते 20 मिनटं ही रस्सा भाजी छान अशी शिजवून घ्यायची, म्हणजे बटाटेसुद्धा छान मऊसूद शिजतात. तर इथे मंद आचेवरती ही बटाट्याची रस्सा भाजी मी 15 ते 20 मिनटं छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता बटाटासुद्धा अगदी मस्त आणि मऊसूद शिजलाय. त्याचप्रमाणे या रस्सा भाजीवरती तुम्ही तर्रीसुद्धा पाहू शकता किती मस्त आली आहे आणि याची कन्सिस्टन्सीही पाहू शकता. कोणतंही आपण यामध्ये वाटण घातलं नाही आहे तरीही रस्सा भाजी छान घट्टसर तयार झाली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर ती भाजीमध्ये एकदा मिक्स करून घ्यायची आणि इथे आपली मस्त झणझणीत गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी तयार आहे. यासोबत खाण्यासाठी मी चौकोनी पराठे बनवले होते. भाजी गावरान आहे त्यामुळे तुम्ही यासोबत खाण्यासाठी भाकरीसुद्धा बनवू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता पराठे किती छान आणि मऊसूद तयार झाले आहेत. त्याचप्रमाणे या बटाट्याच्या रस्सा भाजीसोबत मस्त मऊसूद आणि गरमागरम भातसुद्धा अगदी भन्नाट लागतो, त्यामुळे ते कॉम्बिनेशनसुद्धा नक्की ट्राय करा. तर इथे आपलं पूर्ण ताट तयार आहे. मस्त झणझणीत गावरान पद्धतीची बटाट्याची रस्सा भाजी, त्यासोबत चौकोनी पराठे, मी मस्त मौसूद यासोबत खाण्यासाठी भातसुद्धा बनवला होता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक कमेंट करायला विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी Sarita's Kitchen Marathi ला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.